संभाजीनगर येथील दीपालीने दहावीत मिळवले शंभर पैकी शंभर गुण. दहावीचा अर्थातच एस एस सीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि या निकालामध्ये महाराष्ट्रामध्ये मुलींनी बाजी मारली आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर शहरातील रामनगर येथे असलेल्या सामान्य कुटुंबातील दीपाली प्रमोद शिंदे या मुलीने अवघ्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तिने शंभर पैकी शंभर गुण मिळवलेले आहेत आणि शंभर टक्के यश जे आहे ते दीपालीने मिळवलेलं आहे. अगदी छोट्याशा कुटुंबात, सर्वसाधारण कुटुंबामध्ये दीपालीचा जन्म झालेला आहे आणि तिचे वडील मजुरीचे काम करतात तर आई कंपनीमध्ये काम करते. अशा परिस्थितीमध्ये देखील स्वतःच्या शिक्षणाकडे सर्वाधिक लक्ष देत दीपालीने हे घवघवीत यश मिळवलेलं आहे.
नमस्कार सर. अब- अ, मला एस एस सी बोर्डमध्ये आत्ता शंभरपैकी शंभर गुण मिळाले आणि अभ्यास अभ्यास मन लावून केला खूपच. अ, सकाळी अ, स- चार वाज चार वाजता मी उठायचे आणि अ, जिथे क्लासेस लावले होते श्री गणेशा कोचिंग क्लासेसमध्ये, तिथे पाठांतर असायचं आमचं सकाळी आणि त्यानंतर मग अ, श्री शारदा मंदिर कन्या प्रशालेमध्ये अ, शिक- शिक्षण घेतलं मी. तर तिथे मला सातला शाळा असायची आणि मग आले की परत क्लासेसला आणि त्या शिक्षकांनी जे मला मार्गदर्शन केलं त्याचंच आज हे फळ मला मिळालं. हो, म्हणजे अ, कार अ, नुसता एक अभ्यास एक अभ्यास केला की होत नाही, त्यामुळे थोडंसं मनोरंजन व्हावं त्यासाठी टीव्ही पण बघितला आणि वेळोच अ, पण अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ दिलं नाही. वा म्हणजे गॅरंटी होती पंच्याण्णवच्या वर जातील, पण हे अचानकच अ, शंभर टक्के मिळाले ना, म्हणून खूप असं आश्चर्य वाटलं आज अतिशय, म्हणून खूप छान वाटते, आनंद असा शब्दात मांडता नाही येते. दीपाली प्रमोद शिंदे.